तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत आहेत ना? हा, मजेतच असायला पाहिजे. तर आजही कालच्याप्रमाणे केळी पिल्लं कापाय चालू आहे. ते म्हणणार आता ही रोजच केळीत येऊन बसते. नाही, पण काम तर करायला पाहिजे. आता तुम्ही केळीचा बोंदा बघाय असलं बघू शकता बघा. थोड्या दिवसात वेन चालू होईल केळीची, त्याच्यामुळं आत्ता काळजी घेणं गरजेचं आहे. नाहीतर सगळे पिलेनेच खाल्ल्यावर पुन्हा काय येईल, पुन्हा कमळ कुठनं निघणार, आणि निघलं तर कमी निघणार ना, छोटंसं निघणार. म्हणून ही पिल्ले कापायचे नियोजन चालू आहे. आता जरा केळीत गार थंडगार असं वाटतंय, झाडं मोठी झाली ती. मध्ये मागच्या एक दोन महिन्यात पाण्यानं लय त्रास झाला, झाडं बारकी राहिली होती. आता जरा केळीत बरं वाटतं बघा, केळी झाडं कशी झाली ती. <clears throat> सकाळी सकाळी लवकर उठलो, जनावराच्या धारा वैरण शान इकडे तिकडे ती कामं आवरली, आंघोळ केली, चहा काय घेतलाच नाही, चहा घ्यायचा बंद आहे, पंधरा दिवस झाला बंद केलाय चहा पूर्णपणे. आणि हे हत्यार घेतलं, आलो रानात. तर झाले ते तीन वळी, अजून बरंच आहे, एक सबमेन कंप्लीट आहे. ह्यातल्या बघा दोन वळी राहिले ते अजून ह्या सबमेनमधल्या. <clears throat> तरी असं काम आहे. पुन्हा आज गावात काय गेलो नाही, आज पण पप्पांनाच पाठवलंय गावात, रानात काम असल्यामुळं. आणि जायचं आहे दुपारी गावात जायचं. बाकीच काल गेलो, काल पप्पांना आधी पाठवलं. पुन्हा भरडा पॅकिंगचा आपला उद्योग आहे ते तुम्हाला माहितीच आहे. पुन्हा भरडा पॅकिंग करायला गेलो दुपारी, दस दोन तास पॅकिंग केलं, पुन्हा घरी आलो, पुन्हा चारला अजून गावात उद्योगावर आपल्या आपल्या चक्की चालवायला. तिथून यायला रात्री वाजल्या दहा. कारण जो जो तो लोड आहे तो ज्या त्या वेळेस संपव संपवायला लागतो, कारण सकाळी नंतर अजून जास्त लोड होतो. त्यामुळं रात्री सकाळी दळणाचा शेवट करून आलो. म्हणलं सकाळी आपल्या रानात कामाला सोपं जाते. असं कामाचं नियोजन करायला लागते बघा. आता ही पिली कापाय झाली, अजून तासभर कापायची, पुन्हा घरी जायचं, जेवण करायचं, महोदला जायचं आहे, थोडंसं काम आहे. कारण आपण तिथनं मटेरियल आणलं होतं, त्यांचं पैसे द्यायचं राहिलं होतं, ते पैसे द्यायला जायचं आहे. कारण शब्दाला किंमत असते. तो माणूस असा आहे की पैशासाठी आपल्याला कधीच काय बोलत नाही. आपल्या आपण व्यवहार क्लिअर केला पाहिजे की नाही.
म्हणून जायचं आहे महोदाला. तरी जायला वाजतील बघा अकरा, अकरा तरी वाजतील. जेवण करून जायचं, पण ते तासाभरात माघारी यायचं. तिथे गेलो काय तर काम लागतं, मग वाढतच जातंय. कोणतर गाठ पडतंय, मग गाठ पडल्यावर इग्नोर करून चालत नाही, बोलायला लागतंय, म्हणणार ही लय ताटतंय, असं करून चालत नाही ना. जायचं, पैसे द्यायचं, यायचं. पण अजून दुपारी काय तर गावात काय तर काम असते, त्याच्यामुळं पण अजून जायला लागतंय गावात. उद्योगी दिवसभर चालूच राहतात. आता जरा पावसानं उघडीक दिली, त्यामुळं कामं भरपूर आहे ती, कामं आवरून घ्यायची आहे ती. डाळिंबाचा पेपर मारायचा राहिला ते राहिलाच पासावळीचा. पण केळीतनं एकदा क्लिअर झालं का डाळिंबाकडे जायचं, असा प्लॅन चालू आहे. तरी पण बघू कामातनं कसा वेळ मिळतोय. महत्वाचं म्हणजे व्हिडिओ काढायला वेळ नाही आता. इन्स्टा तर स्लो झालंय सगळं, इन्स्टाला पण वेळ नाही, कारण कॉमेडी केली तर लोक बघतील. चार चार दिवसातनं व्हिडिओ टाकल्यावर कसं लोकांनी बघायचं, कंटिन्यू चालू राहत नाही आता. आता काय करायचं, तरी पण बघू, वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवायचा आहे. ते नामदेव गारगारवाले बोलवतात, तिकडे जायचा विचार चालू आहे. बघू तरी पण आज दुपारी वेळ मिळाला तर तिकडे जायचा विचार चालू आहे. बघतो काय होतंय कसं होतंय. तोपर्यंत बाय बाय.